मानवतेचा संदेश देणारा पवित्र रमजानची सुरुवात. चिमुकलेही ठेवणार रोजा. पवित्र रमजान महिन्यास चंद्रदर्शनानंतर सुरुवात झाली असून पहिला रोजा मोठ्या उत्साहात पाळला जात आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण या उपवासात सहभागी झाला आहे. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला शनिवारी संध्याकाळी मगरिबच्या नमाजनंतर दर चंद्रदर्शन झाल्यावर रविवारपासून पवित्र रमजान महिन्यास रोजा ठेवण्यास सुरुवात झाली आहे. आज पहिला रोजा असल्याने मुस्लिम समाजात तसेच लहान चिमुकल्यात व आबालवृद्धात मोठ्या उत्साहाने नवचैतन्याचे आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्र्यंबकेश्वर येथील चार वर्षीय चिमुकल्यांनी रोजे करत आहेत, ज्यामध्ये हुरेन मतीन सय्यद, अर्शान मोहसिन सय्यद, आयशा नदीम सय्यद या चिमुकल्यांचा सहभाग आहे. पवित्र रमजान महिन्यात अगदी पहाटे सकाळी पाच वाजता म्हणजेच सूर्योदयापूर्वी सहेरी करून रोजा ठेवला जातो. त्यानंतर दिवसभर काहीही न खाता पिता अल्लाची उपासना करावी. त्यात मुस्लिम धर्माचे पवित्र धर्मग्रंथ कुराण शरीफचे पठण करावे. दिवसातून पाच वेळेस नमाज पढावी. तसेच सूर्यास्ताच्या वेळी रोजा अल्लाच्या साक्षीने पेंडखजूरने सोडावे. ईशाच्या नमाजनंतर तरावीहच्या नमाजाची तयारी करतात. तरावीह नमाजमध्ये पवित्र धर्मग्रंथांचे पठण करतात. पवित्र रमजान महिन्यात मोठ्यापासून तर चिमुकल्यांपर्यंत मोठ्या उत्साहाने व नवचैतन्याचे वातावरण असते. परंतु यावेळी पवित्र रमजान महिना कडक उन्हाळ्यात असल्याने रोजेदारांचा चांगलाच कस लागणार आहे. तरीही रोजेदार बांधव अल्लाहच्या निष्ठेप्रती कडक उन्हात सुद्धा रोजे ठेवून आपला निष्ठा सिद्ध करत हे विशेष. पवित्र रमजान महिन्यात मानवतेच्या भिंती उभारून आपापसातील मतभेद बाजूला करून मनातील द्वेष विसरून केवळ मानवता हाच धर्म समजून सर्व देशवासियांनी बंधुभाव, आपुलकी, प्रेमाने एकत्रितरित्या राहण्याचा संदेश पवित्र रमजान महिना सर्व भारतीय नागरिकांना देत आहेत. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.